सौ मधुरा गेठे, अध्यक्षा, RBG foundation. Ahilyadevi Holkar यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्ताने कर्तृत्ववान महिलांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेला आहे. त्याबद्दल मी अहिल्यादेवी सामाजिक व शैक्षणिक ट्रस्ट कराड तसेच ऑल इंडिया धनगर समाज महासंघ दिल्लीचे अध्यक्ष माननीय श्री प्रवीण काकडे सर यांचे मनपूर्वक आभार मानते. अहिल्यादेवी सामाजिक व शैक्षणिक ट्रस्ट कराड हे ट्रस्ट गेले कित्येक वर्ष गोरगरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न करत आहे. अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती निमित्ताने महाराष्ट्रामधील सर्वात मोठा पुरस्कार वितरण सोहळ्याचे कराडनंतर पुणे, मुंबई येथे हा सोहळा पार पाडण्यात आला असून महिलांना यथोचित सन्मान करण्यात आलेला आहे. आम्हा सर्व मुंबईमधील महिलांना यांच्या या कार्याचा सार्थ अभिमान वाटतो आणि त्यांच्या संस्थेचा हा उपक्रम खरंच उल्लेखनीय आहे. अहिल्यादेवी सामाजिक व शैक्षणिक विकास ट्रस्ट कोरोना काळामध्ये डोंगरदर्या खोऱ्यातील विद्यार्थ्यांना, जंगलातील मुलांना शैक्षणिक प्रवाहात आणण्यासाठी जे केलेलं काम आहे ते खरोखरच उल्लेखनीय आहे. त्यांच्या भावी वाटचालीसाठी आमच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्रातील कर्तृत्ववान महिलांचा सोहळा आज या ठिकाणी मुंबई या ठिकाणी संपन्न होतोय. मला सार्थ अभिमान वाटतो की ज्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी जिजाऊ आणि राष्ट्रमाता आपल्या सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचा गौरव यथोचित व्हावा आणि नवीन पिढीला एक चांगलं मार्गदर्शन मिळावं या अनुषंगानं आजचा हा अहिल्यादेवी सामाजिक व शैक्षणिक विकास ट्रस्टच्या वतीनं व ऑल इंडिया धनगर समाज महासंघाच्या वतीनं कर्तृत्ववान महिलांचा पुरस्कार सोहळा आज या ठिकाणी संपन्न होत आहे. महिलांना आव्हान मी अशा पद्धतीने करेन की आपण संसार, कुटुंब आणि समाजाची सेवा करणं खूप काळाची गरज आहे. मुलांना चांगले संस्कार देणं सुद्धा खूप काळाची गरज आहे. चांगली नवीन पिढी आपल्याला घडवल्याशिवाय पुढे राष्ट्राची आणि समाजाची आणि आपल्या कुटुंबाची प्रगती करता येणार नाही. आज या ठिकाणी 140 महिलांना पुरस्कार दिले जाणार आहेत मुंबईमध्ये. याच्यानंतर कामोठे आणि ठाण्यामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलेलं आहे. हे शेवटचं टोक म्हणजे नंदुरबार, पालघर, राजापूर या ठिकाणावरून आलेले आहेत. साताऱ्यावरूनही आलेले आहेत हे महिला या ठिकाणी. आतापर्यंत पहिला कार्यक्रम करायला 146 महिलांचा झाला, त्याच्यानंतर पुण्याला 90 महिलांचा झाला आणि आजचा हा 140 महिलांचा सन्मान होतो या ठिकाणी. अजून आपल्याला याच्यानंतर महाराष्ट्रात झाल्यानंतर गोव्यामध्ये 200 महिलांचा सन्मान सोहळा आपण आयोजित केलेला आहे. याच्याकरून अहिल्यादेवी होळकर ह्या कुठल्या एका जातीपुरतं काम करत नव्हत्या, ते पुढे संपूर्ण देशासाठी काम केलं त्यांनी, महिलांसाठी काम केलं आणि याच अनुषंगानं अहिल्यादेवीचा इतिहास हा संपूर्ण राज्यामध्ये, संपूर्ण देशामध्ये जावा या अनुषंगानं गोव्यामध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त जो काही पुरस्कार आयोजित केला आहे. त्यामध्ये मला आमंत्रित केल्याबद्दल येथील कार्यक्रमाचे आयोजक आणि कार्यकर्ते यांचे मी मनापासून आभार मानते. आपल्या अहिल्यादेवी होळकरांनी इतिहासामध्ये महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात देखील खूप मोठी कामगिरी केलेली आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आम्ही त्यांचा वारसा पुढे नेत आहोत. प्रत्येक क्षेत्रात, सामाजिक असो, शैक्षणिक असो, आर्थिक असो किंवा राजकीय असो, या क्षेत्रामध्ये आज लेडीज, महिला ह्या खूप अतिशय म्हणजे पुरुषाच्या खांद्याला खांदा देऊन काम करू शकतात. हे अहिल्यादेवींनी त्यांच्या कर्तृत्वातून, कामातून आम्हाला शिकवलेले आहे. त्यांच्याचप्रमाणे आज आम्ही हे कार्य करत आहोत. प्रत्येक समाजात कोणतीही स्त्री असो, तिने स्वतःला कमी न लेखता आपण पण काहीतरी काम करू शकतो या निश्चयाने काम केलं पाहिजे, तरच मुलींची प्रगती होऊ शकते. मला आज हा पुरस्कार मिळाला त्याबद्दल येथील कार्यकर्त्यांचे आणि आयोजकांचे मी मनापासून आभार. महिलांना असं की महिलांनी स्वतःला कमी लेखू नये. महिलांमध्ये देखील खूप जिद्द असते, काम करण्याची इच्छा असते, पण परिस्थितीनुसार किंवा इतर कोणत्या कारणांमुळे महिला पाठीमागे राहतात. पण ते आपली जी काही अडचण आहे तिला कमीपणा न मानता, म्हणजे ती एक आपली अडचण न मानता त्यावर मात करून आपण काम करू शकतो हे जिद्दीने दाखवलं पाहिजे. एक लेडीजने जर ठरवलं तर ती लेडीज काहीही करू शकते. तर प्रत्येकाने आपल्या आपल्या स्किलनुसार, आपल्या आपल्या आवडीनुसार लेडीजने काम केलं.